Hello everyone and welcome back to SP's English World YouTube channel. आज आपण बघणार आहे वर्ड Still. स्टीलचा अर्थ काय आहे तर अजूनही किंवा अजून किंवा तरीही. आता आपण काही Sentences प्रॅक्टिस करूया. आपलं पहिलं सेंटेन्स आहे, ती अजूनही झोपलेली आहे. ती अजूनही झोपलेली आहे. हे सेंटेन्स इंग्लिशमध्ये काय होईल तर She is still sleeping. She is still sleeping means ती अजूनही झोपलेली आहे. नेक्स्ट सेंटेन्स आहे आपलं, तो अजूनही त्याच्या पालकांसोबत राहतो. हे सेंटेन्स कसं होईल? He still lives with his parents. He still lives with his parents means तो अजूनही त्याच्या पालकांसोबत राहतो किंवा तो अजूनही त्याच्या आई वडिलांसोबत राहतो means he still lives with his parents. Next sentence आहे आपलं, पाणी अजूनही थंड आहे. पाणी अजूनही थंड आहे. हे सेंटेन्स कसं होईल? The water is still cold. The water is still cold. The water is still cold means पाणी अजूनही थंड आहे. नेक्स्ट सेंटेन्स आहे, तो अजूनही TV पाहत आहेस का? तू अजूनही TV पाहत आहेस का? Are you still watching TV? Are you still watching TV? तू अजूनही TV पाहत आहेस का? नेक्स्ट, बाहेर अजूनही पाऊस पडत आहे. हे सेंटेन्स कसं होईल? It's still raining outside. It's still raining outside means बाहेर अजूनही पाऊस पडत आहे. नेक्स्ट सेंटेन्स आहे, आम्ही अजूनही बसची वाट पाहत आहोत. हे सेंटेन्स कसं होईल? We are still waiting for the bus. We are still waiting for the bus means आम्ही अजूनही बसची वाट पाहत आहोत. नेक्स्ट सेंटेन्स आहे, दुकान अजूनही सुरू आहे का? दुकान अजूनही सुरू आहे का? हे सेंटेन्स कसं होईल? Is the shop still open? Is the shop still open?
मीन्स दुकान अजूनही सुरू आहे का?
नेक्स्ट सेंटेन्स आहे, तो अजूनही इथेच आहे. हे सेंटेन्स तुम्ही ट्रान्सलेट करून कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. Thank you.